खजूर लागवड करत असताना टिशू कल्चर रोपे घ्यावीत का साधी रोपे घ्यावीत? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, खजूर लागवड असो किंवा इतर कोणतीही फळबाग लागवड असो, रोपे निवड करत असताना नेहमी टिशू कल्चर रोपे निवड करावीत. टिशू कल्चर रोपे जी असतात त्यामध्ये त्या रोपांची क्वालिटी उत्तम असते, त्याला फळधारणा लवकर होते, फळधारणा चांगली होते. त्याचनंतर रोपांची जी वाढ आहे ती एक समान होत असते. त्याचबरोबर टिशू कल्चर रोपांमध्ये रोपांची तसेच फळांची क्वालिटी उत्तम प्रकारची असते. टिशू कल्चर म्हणजे काय? प्रयोगशाळेमध्ये निर्जंतुक वातावरणामध्ये वनस्पतींच्या पेशीपासून तयार करण्यात आलेली रोपे. या प्रकारामध्ये वनस्पतीच्या एका पेशीपासून किंवा ऊतींपासून संपूर्ण रोप नवीन तयार केले जाते. याला ऊती संवर्धन किंवा टिशू कल्चर असे म्हणतात. टिशू कल्चर रोप हे सामान्य रोपापेक्षा थोडेसे महाग असते, परंतु त्याची क्वालिटी उत्तम प्रकारची असते. आणि खजूर पिकामध्ये नर आणि मादी हे दोन प्रकार आवश्यक असतात. तेव्हा आपण जर टिशू कल्चर रोपे घेतली तर त्यामध्ये जेवढे कंपनीद्वारे रोपे दिली जातात, जेवढे नर्सरीद्वारे रोपे दिली जातात, जसे की एवढे पर्सेंट, एवढे टक्के यामध्ये नर निघतील आणि एवढे टक्के यामध्ये मादी निघतील, जवळपास तेवढेच त्याच प्रमाणामध्ये त्यामध्ये नर आणि मादी निवडतात. परंतु आपण जर सामान्य रोपे घेतली तर त्यामध्ये एकतर जास्त प्रमाणामध्ये नर निघतात किंवा जास्त प्रमाणामध्ये मादी निघते. हे प्रमाण कमी जास्त होऊ शकते सामान्य रोपांमध्ये. पण ती रोपे जर आपण टिशू कल्चर घेतली तर नर्सरीवाल्यांच्या मतानुसार तेवढ्याच प्रमाणामध्ये त्यामध्ये नर आणि मादी निघतात. त्यामुळे मित्रांनो, नेहमी टिशू कल्चर रोपेच घेणे आपल्यासाठी सोयीस्कर ठरू शकते. माझ्या मते जेवढी माहिती मला योग्य वाटली तेवढी मी तुम्हाला दिली आहे. या व्यतिरिक्त कोणती माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.